सुभा, काय झालं ग? काय काय झालं रे टप्पूला? हां, काय झालंय? काय मा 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 काय झालं? हां, काय? अरे रे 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 रे, आ ये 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 ये, खराब होते तसं करू नये. चादर फाटेल ना. एवढं जोर जोरात जोर जोरात हे करते, तिथं राग काढायला लागलाय. लईच राग येते उग. काय ते बसले गपचूप. काय का बघितलं? पकडो पकडो इसको पकडो. हाँ, चलो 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 चलो, अरे चलो. काय पाहिजे? बिस्किट पाहिजे? हाय ना ती, खा ना प्लेटमध्ये. हाय, खावा ते संप. नरम पडले की मग खात नाही. हां, काय शोधते की इकडं? शिकार करायला जबरदस्त आहे बरं का हे. काही असं छोटं मोठं किडा मग काही बी असलं ना, बापरे. <laughs> पैलवान काय आहे? ओ जरा बघ सुभा त्याच्याकडं, बघ बघ जरा बघ. ए सुबड्या, सुभ बघ जरा त्याच्याकडं कसं करू राहिले बघ. काय आलं? कुठं जायचंय? कुठं जायचंय? हां, मार म्हणजे खेळायचं वगैरे, झोपा काढायचं काम करते सकाळपासनं. हां, आज तर काय लय लवकर गेली ती शेटवरती. है का दे. गुड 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 कसं मारते बघितलं? बघितलं का? हे नव्हतं करत, सोडत नाही ना म्हणून तसं करते. हां, धर धर धर, मार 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 मार. आगाव कोण लपले इथं? सुभा, त्याने तिथं लपलंय बघ. बघ कसं बसलंय तिथं. आहे का समोरल्या समोर? ह्याला ना थांबा, त्याला मारायला पाहिजे ह्याला. लय नाटकं करते आहे का? हां, ते लगेच तयार आहे. हे नाही. काय काय झालं? आ? हे घाबरट बेदरी, ए भेद्र, ही घाबरत नाही.
उतावली थी ना उनसे मिलने के लिए। अब मुझे नहीं लगता कि तुम्हें उनकी कोई फिक्र है।
काय?
जिस जमीन पे खड़े हो ना।